नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पडणार ई श्रम कार्डबद्दल, जे की खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. तर तुम्ही थंबनेलवरती बघितलेच असाल. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता सर्वात पहिले ज्यांनी e shram card काढलेले नसेल तर अशांनी e shram card काढून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी e shram card काढणे का आवश्यक आहे, त्याचे फायदे काय आहेत, त्याचप्रमाणे ज्यांनी e shram card काढलेले आहेत तर त्यांना अपडेट करणे का आवश्यक आहे, तर या संदर्भात सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी e shram card काढलेले आहेत तर अशांनी जे की पहिली माहिती भरलेली जर असेल त्यामध्ये बरेच जणांनी जेव्हा e shram card काढलेले आहेत तर त्यामध्ये चुकीची माहिती भरलेली आहे. तर बरेच जणांचे जे काही फॉर्म आहे त्यामध्ये चुकीची माहिती भरल्यामुळे जे की त्यांच्या कार्डवर सुद्धा चुकीची माहिती आलेली आहे. तर अशांनी तुम्ही जर तुमचं e shram card काढलेलं असेल तर अशांनी अपडेट करून घ्यायचं आहे. तर आता भरपूर जणांचे कमेंट्स आले होते की ई श्रमचे जे काही पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर बरेच जणांचे कमेंट्स येतात, तर ज्याचे जे काही पैसे आहेत ई श्रमचे ते अधिक आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणाला जमा झालेले नाही. तर जसे की त्याबद्दल अपडेट येईल तर सर्वात पहिले जे की आता दुसऱ्या राज्यांमध्ये जे काही ई श्रमचा जो काही पहिला इन्स्टॉलमेंट जे काही लेटेस्ट अपडेट आली होती तेव्हा तर त्यांचा जो काही पहिला इन्स्टॉलमेंट आहे ते दुसऱ्या राज्यांमध्ये तो जमा करण्यात आला होता जे की ई श्रमचा आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये अधिक कोणालाच ई श्रमचे पैसे जमा झालेले नाही, तर अफवावरती कोणालाच लक्ष देऊ नये. तर जसे की त्याबद्दल अपडेट येईल किंवा तुम्हाला जर ई श्रमबद्दल काही अडचणी असतील व तुमचं जर e shram card निघत नसेल तर घरबसल्या तुम्ही तुमचं e shram card बनवू शकता. आता तुमच्या फक्त तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे, तरच तुम्ही तुमचं जे काही e shram card आहे ते बनवू शकता. त्यानंतर जर आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर बायोमेट्रिकच्या थ्रू सुद्धा तुम्ही तुमचं e shram card बनवू शकता. तर e shram card का काढणे आवश्यक आहे, तर सर्वांना e shram card काढणे का आवश्यक आहे, तर याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा आय बटनवर त्याचा जो व्हिडिओ आहे ते तुम्हाला बघायला मिळेल की तुम्हाला e shram card काढणे का आवश्यक आहे. तर ज्यांचे e shram card राहिलेले आहेत तर अशांनी अपडेटसुद्धा करून घ्यायचे आहेत. जर ज्यांचे e shram card update आहे सर्व ओके आहे तर तुम्हाला काहीच करायची आवश्यकता नाही. जसे की ई श्रमबद्दल जे काही अपडेट येईल तर अफवावर कोणतेही लक्ष देऊ नका. जसे की ई श्रममध्ये पैसे जमा होतील तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला अपडेट मिळेल. तर अशाच अपडेटसाठी आणि Future Information Tech YouTube चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदा आले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच खरोखरच जे काही ट्रू माहिती आहे ते आपल्या चॅनलला बघायला मिळतील. Thank you.